श्री ज्ञानदेव महाराज विरचित हरिपाठ अभंग चौदावा, नामाने मोक्ष प्राप्ती. नित्य सत्य मित हरिपाठ ज्यासी, कळी काळ त्यासी नातळती, कळी काळ त्यासी नातळती. रामकृष्ण वाचा अनंतराशी तप, पापाचे कळप जळती पुढे, पापाचे कळप जळती पुढे. हरि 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान, पाविजे उत्तम निजस्थान. भावार्थ, जो नित्य नियमाने अंतःकरणापासून हरिनामाचं स्मरण करील त्याला कळी काळाची मुळीच बाधा होणार नाही. वाणीने रामकृष्ण जप केल्यास तपश्चर्येचे ढीगच्या ढीग घडतात, त्यामुळे पापांचे कळपच्या कळप जळून भस्मसात होतात. भगवान शिव देखील हरिमंत्राचा जप करतात, म्हणून जे वाणीने त्या मंत्राचा उच्चार करतात त्यांना खात्रीने मोक्ष प्राप्त होतो. श्री ज्ञानदेव महाराज म्हणतात, जे नारायण नामाचा नित्यपाठ करतात त्यांना उत्तम असे स्वस्वरूप प्राप्त होते. विवरण, जो कोणी नित्य म्हणजे प्रतिदिवशी, सत्य म्हणजे मनापासून, आवडीने, कळकळीने, मित म्हणजे नियमित संख्येने हरिनामाचा जप करील त्याला कळी काळाचे भय नाही. कळीकाळ याचे दोन अर्थ होतात, कलियुगाचा काळ आणि कली व काळ. कलियुगाचा काळ अत्यंत दोषयुक्त मानला आहे. कृतयुगात जो धर्म चार पायावर उभा असतो तो कलियुगात केवळ एका पायावर कसा बसा उभा असतो. त्यामुळे वेदमंत्रांचे सामर्थ्य या कलियुगात शुद्ध आचारां आचारांच्या अभावी प्रत्ययाला येत नाही. म्हणून समर्थ रामदास स्वामी म्हणतात, यथा सांगते कर्म काही घडेना, घडे कर्म ते पुण्यगाठी पडेना. कली आणि काळ असा अर्थ घेतल्यास काळ म्हणजे यम, याची भीती नामधारकाला बाळगायला नको. ज्याच्या पदरी पाप असेल त्याला मृत्यूनंतर यम शासन करतो, पण नारायण स्मरणाने पापच जळून गेल्यावर त्याला यमाची भीती बाळगायचं कारणच नाही. अर्थात नामधारकाला कली व काळ दोघेही स्पर्श करू शकत नाहीत, असा नामाचा आगाध महिमा आहे. रामकृष्ण वाचा अनंत राशी तप या चरणाचे दोन अर्थ होतात. पदरी तपाच्या अनंत राशी असाव्यात तेव्हा कुठे मनुष्याच्या तोंडी नाम येते.
ज्याने पूर्वीच्या शेकडो जन्मी भगवंताची पूजा अर्चा केली असेल त्याच्याच तोंडी हरिनाम राहते. दुसरा अर्थ असा की वाणीने रामकृष्ण उच्चारल्यास तपाच्या अनंत राशी के केल्याचे पुण्य लाभते आणि त्यामुळे पापाचे कळपच्या कळप जळून जातात. एकदा नामस्मरण केल्यानेही भूतकाळातील पाप नाहीसे होते, पण भविष्यकाळातील पापनिवृत्तीसाठी अखंड नामस्मरण केले पाहिजे आणि त्याजोगे पाप प्रवृत्तीच नाहीशी झाली पाहिजे. भगवान शंकर अखंड हरिनामाचा जप करतात, अर्थात देवतांना सुद्धा हरिनामाविषयी पूज्य भाव आहे. असे नाम जे वाचेने उच्चारतात त्यांना सगुण श्रीहरीशी एकरूपी मोक्ष साधतो. पण त्यासाठी आवडीने नाम घेतले पाहिजे, नाहीतर वाचेने नाम आणि मनाने विषयाचे ध्यान असे झाले असता मोक्षाचे ध्येय गाठता येणार नाही. नामाविषयी प्रेम उत्पन्न झाले की विषयांचे प्रेम अनायसे तुटते आणि भगवत रूपाचे ध्यान चित्तात ठसावेत. जसे जसे चित्तात भगवंताचे रूप दृढ दृढ राहील तसा तसा भग भक्त भगवत रूप होतो. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जो कोणी नारायण नामाचा नित्यपाठ करील तो आपल्या निजस्थानाला प्राप्त होईल, अर्थात ईश्वर स्वरूपाला प्राप्त होईल.